महायुतीचं सरकार सत्तेत येताच फडणवीस ॲक्शन मोडमध्ये दिसून आलेत. विरोधकांकडून याबद्दल फडणवीस यांच्यावर जरी स्तुतीसुमनं उधळण्यात आली असली तरी इतर मंत्र्यांच्या बाबतीत मात्र आगपाखड करण्यात येते. पण आता स्वतःच मुख्यमंत्र्यांनीच आपल्याच सरकारमधल्या गैरव्यवहाराची चौकशी करण्याचे आदेश दिलेत. सत्तेवर आल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी सगळ्या खात्यांच्या मंत्र्यांशी चर्चा करत त्यांच्याकडून 100 दिवसांचा प्लॅन जाणून घेतला. त्यांनी परिवहन विभागाच्या कामकाजाचाही आढावा घेतला. त्यात एक बाब समोर आली. झालं असं की शिंदे सरकारच्या काळात एक मोठा निर्णय घेण्यात आला. त्यामुळं शासनाला तब्बल 2000 कोटींचा गंडा बसला असता. पण मुख्यमंत्र्यांकडून या निर्णयाला स्थगिती देऊन आता चौकशीचे आदेश दिले गेले. महायुतीच्या काळात झालेल्या या गैरव्यवहाराला कोण जबाबदार आहे आणि यावर आता काय कारवाई केली जाणार हे पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहतात लगावबत्ती. ही गोष्ट आहे महायुतीचं नवीन सरकार अस्तित्वात आल्यानंतरची. खातेवाटप जाहीर झालं नव्हतं त्यावेळी सगळ्या खात्यांचा कार्यभार हा फडणवीस यांच्याकडेच होता. दरम्यान ही घडामोड घडली, पण ही बाब समोर आल्यावर स्वतः फडणवीस यांनी यावर ॲक्शन घेतली. एकीकडे महाराष्ट्र ST महामंडळ मोठ्या नुकसानीत असताना महामंडळाला नफ्यात आणण्याचा प्रयत्न शासनाकडून होत असताना ST महामंडळामध्येच कोट्यवधी रुपयांचा घोटाळा होत असल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जातं. यामुळे मंडळाचा मनमानी कारभारही आता समोर आलाय. पण हे संपूर्ण प्रकरण काय ते जाणून घ्या. विधानसभा निवडणुकीच्या आधी राज्य परिवहन महामंडळानं म्हणजे ST महामंडळानं 1310 बसेस भाडेतत्वावर घेण्याचा निर्णय घेतला होता. यासाठी निविदा प्रक्रिया राबवली होती. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच ही प्रक्रिया राबवण्यात आली होती. सध्याच्या पद्धतीनुसार विभागनिहाय गाड्या घेण्याची पद्धत बंद करून सगळ्या विभागांची फक्त 3 क्लस्टरमध्ये विभागणी करण्यात आली आहे. प्रत्येक क्लस्टरमध्ये किमान 400 ते 500 याप्रमाणे 7 वर्षांसाठी 1310 गाड्या भाडेतत्वावर घेण्याचा निर्णय घेतला गेला. यामध्ये 3 कंपन्यांची निवडही केली गेली होती, पण राज्य सरकारला या निर्णयाबाबत कोणतीही कल्पना देण्यात आली नव्हती. Anthony Road Transport Solutions Private Limited, Travel Prime Private Limited, City Lifeline Travels Private Limited या 3 कंपन्यांना 3 क्लस्टर बसेस पुरवण्याचा कॉन्ट्रॅक्ट देण्यात आला होता. पण हा प्रकार समोर आला तेव्हा ST महामंडळानं ठेकेदारांना फायदा मिळवून देण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळं महामंडळालाच 2000 कोटींचा फटका बसण्याची शक्यता होती. तो कसा हे पहा. ST महामंडळानं 2022मध्ये डिझेलसह 44 रुपये प्रति किलोमीटर या दरानं 500 गाड्या भाडेतत्वावर घेतल्या होत्या. यावेळी निविदांमध्ये डिझेलचा खर्च पकडून 39 ते 41 रुपये प्रति किलोमीटर असा दर होता. पण यंदा कंपन्यांकडून देण्यात आलेल्या निविदांमध्ये डिझेलचा खर्च वगळता 39 ते 41 रुपये प्रति किलोमीटर असा दर आहे. या करारात झालेल्या तडजोडीत डिझेल वगळता 34 आणि 35 रुपये दरानं कंपन्यांना वचनपत्रही देण्यात आलं. तर डिझेलचा खर्च हा 20 ते 22 रुपये असल्यानं हा संपूर्ण खर्च 56 ते 58 रुपयांवर जातोय. महामंडळावरच याचा भार आला असता. त्यातच हा कॉन्ट्रॅक्ट 7 वर्षांसाठी असल्यानं यामध्ये जवळपास 2000 कोटींचा फटका हा महामंडळाला बसला असता. यामुळे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्या ही बाब लक्षात येताच त्यांनी या प्रकरणी परिवहन विभागाच्या अप्पर सचिवांना चौकशीचे आदेश दिले आणि ही निविदा तातडीने थांबवली. या गैरप्रकाराला कोण जबाबदार आहे या प्रकाराची चौकशी झाल्यावरच समोर येईल. सध्या तरी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मुख्यमंत्र्यांनी काय निर्णय घेतला याची कल्पना नसल्याचं स्पष्टीकरण दिलंय. तसंच महामंडळात चुकीच्या गोष्टींना थारा दिला जाणार नाही, प्रवाशांच्या हिताचा आणि फायद्याच्या निर्णयांनाच प्राधान्य दिलं जाईल असंही ते म्हणाले.
यात कुठलीही तडजोड नसेल असंही त्यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं. या प्रकरणाची चौकशी आता सुरू झाली आहे. त्यामुळे हा कॉन्ट्रॅक्ट देण्यासाठी आतापर्यंत खरंच आर्थिक गैरव्यवहार झाला का आणि झाला असेल तर या भ्रष्टाचारात नेमकं कोण सामील आहे? त्यामुळे ST महामंडळाचा हा गैरव्यवहार आता संशय आणि वादाच्या भोवऱ्यात सापडलाय हे नक्की. यामुळे ही चौकशी आता कुठपर्यंत जाते हे पाहणं औत्सुक्याचं असेल. याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.